साले बीजेपी वाले होंगे.
विधानसभा निवडणुकीचा प्रचार संपलेला असतानाच आता नागपूरमधून अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री anil deshmukh यांच्या वाहनाच्या ताफ्यावर अज्ञात आरोपींनी तुफान दगडफेक केली आहे. या दगडफेकीमध्ये anil deshmukh यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे.
साले बीजेपी वाले होंगे.
त्यामुळे आता या घटनेमुळे मतदानापूर्वी एकच खळबळ उडाली आहे. नरखेड येथील सांगता सभा आटपून माजी गृहमंत्री anil deshmukh हे काटोल येथे तीनखेडा भिष्णूर मार्गाने परत येत असतानाच काटोल जलालखेडा रोडवरील बेल फाट्याजवळ काही व्यक्तींनी त्यांच्यावरती दगडफेक सुरू केली. यामध्ये देशमुखांनी वाचण्याचा प्रयत्न केला, परंतु काचेच्या खिडकीतून एक दगड त्यांच्या थेट डोक्याला लागला. त्यामुळं त्यांच्या डोक्यावरती गंभीर इजा झाली. त्यानंतर देशमुखांना उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्याचबरोबर कुठल्या आरोपींनी त्यांच्यावरती हल्ला केला, यामागचं हल्ल्याचं कारण काय आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नसलं तरीसुद्धा नागपूर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे.
आज नागपूर जिल्ह्यातील काटोल विधानसभेमध्ये माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्या गाडीवर हल्ला झाला हे असं माध्यमाच्या माध्यमातून आम्हाला समजलं. हे केवळ एक माजी गृहमंत्री anil deshmukh यांचं हे एक दिखावा आहे. ही लोकांचं श्रेय आणि मतदानाचं श्रेय त्यांना मिळण्याच्या दृष्टिकोनातून हे असं सर्व लोकांना दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि आमचे जे उमेदवार आहेत चरणसिंगजी ठाकूर यांचा विजय हा निश्चित आहे आणि हा विजय पाहता त्यांना आपल्या मुलाची बाजू सावरण्याच्या आणि लोकांच्या भावना त्यांना मिळण्याच्या दृष्टिकोनातून हे केवळ एक नाटक त्यांनी केलेलं आहे
त्यांनी हार पत्करली.
आणि त्यांनी हार पत्करलेली आहे.